नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा येणार, आयुक्तांचे जाहिरातीबाबत म्हणणे आणि शिक्षक भरतीचा पुढचा टप्पा याविषयी आलेल्या विविध वर्तमानपत्रातील बातम्या. मित्रांनो, जाहिरात शिक्षक भरतीसाठी आता निघणार आहेत. त्या जाहिराती समजण्यासाठी जर तुम्ही आत्तापर्यंत चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे शिक्षक भरतीच्या जाहिराती समजण्यासाठी तुम्हाला मदत होईल.
नमस्कार मित्रांनो,
Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बहुचर्चित शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये ग्रामविकास विभागातील जागा भरल्या जाण्यामुळे जागांची संख्या वाढू शकते. मित्रांनो, त्याचबरोबर खाजगी शिक्षण संस्थेमध्ये जागा कमी येऊ शकतात. आयुक्त विशाल सोळंकी यांचा शिक्षक भरती त्याचबरोबर जाहिरातीबाबत काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. नेमकी शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा येणार याचं उत्तर मित्रांनो या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या विविध बातम्या आपण पाहून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. बातम्या लोकसत्ता वर्तमानपत्रातील ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील काही जागांवर शिक्षक भरती. बघा, या ठिकाणी महत्त्वाचं हेडलाईन दिलं आहे मित्रांनो, की ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत काही जागा भरल्या जाणार आहेत, त्यामुळे एकूण शिक्षक भरतील जागांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आनंदाची अशी बातमी आहे मित्रांनो. शिक्षक भरतीसाठी बघा मित्रांनो, अडचणी, एस सी बी सी आरक्षण, खुल्या गटातील आर्थिकदृष्ट्या मागासासाठीचे दहा टक्के आरक्षण अशा विविध मुद्द्यांमुळे त्याचबरोबर तांत्रिक अडचणीमुळे शिक्षक भरती लांबणीवर गेली होती. मात्र या सर्व तांत्रिक अडचणीवर राज्य सरकारने मात राज्य सरकारने मार्ग काढला. त्याचबरोबर प्रशासनाने सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जलद हालचाली केल्या. त्यामुळे निश्चितच या सर्व बाबी बाजूला करून आता जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत प्रशासनाच्या हालचाली सुरू आहेत, काम सुरू आहे. विशाल सोळंकी साहेब शिक्षण आयुक्त काय म्हणतात बघा जाहिरातीबाबत. अडचणींची ठरू शकणाऱ्या तांत्रिक मुद्द्यांबाबत राज्य सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे तांत्रिक कामे पूर्ण करून शक्य तितक्या लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्याला प्राधान्य आहे. खाजगी संस्थांच्या जाहिराती म्हणजे जागा कमी येतील मित्रांनो. या ठिकाणी त्याचं कारण काय म्हटलेलं आहे, कारण पुढच्या टप्प्यामध्ये खाजगी संस्थांची भरती पुन्हा केली जाणार आहे. जे या टप्प्यामध्ये खाजगी शिक्षण संस्था जागा भरणार नाहीत पवित्र पोर्टलद्वारे, त्यांना जागा भरावंच लागणार आहे. त्यांची पुढच्या शिक्षक भरतीच्या टप्प्यामध्ये या जागा भरून घेतल्या जातील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, अधिकारी काय म्हणतायत, राज्यभरातील खाजगी संस्थांचा पवित्र संकेतस्थळाद्वारे भरती प्रक्रिया राबविण्यास विरोध होता. त्यामुळे एकूण संस्थांच्या तुलनेत कमी संस्था या प्रक्रियेत सहभागी झाल्या आहेत. कमी जागा उपलब्ध होण्याचे हेही एक कारण आहे. आताच्या प्रक्रियेत सहभागी न झालेल्या संस्था पुढच्या टप्प्यातील प्रक्रियेत सहभागी होतील असे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्याला जरी संस्थांची जागा या टप्प्यात कमी भरल्या असतील तरी पुढच्या नक्कीच येणाऱ्या शिक्षक भरतीच्या टप्प्यामध्ये जागा त्या भरल्या जातील अशी आशा बाळगूया. नंतर मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीला शिक्षक भरती होणार. काय या बातमीमध्ये सांगितलं बघा आणखी. मित्रांनो, आपल्यासमोर बातमी शिक्षक भरतीची जाहिरात अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. या बातमीतून आपण किती तारखेपर्यंत जाहिरात येईल हे तर आपल्याला माहीतच होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एस सी बी सी प्रवर्गातील उमेदवारांचा असंतोष आणि भरतीसाठी आरक्षण न्याय संधीमध्ये पुढच्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीचा पुढचा टप्पा आहे, त्यामध्ये मित्रांनो संस्थेतील शिक्षकांची भरती ही होणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेतील शिक्षकांची म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेतील शिक्षकांची भरती होणार अशी माहिती आहे. निश्चितच मित्रांनो, पुढचा टप्पा जो आहे शिक्षक भरतीचा तो लवकर होईल, कारण आता या टप्प्यामध्ये ज्या अडचणी आल्या आहेत, सोळा टक्के आरक्षण, दहा टक्के आरक्षण किंवा न्यायालयीन प्रक्रिया, या सर्व बाबीचा अडथळा हा टप्पा पार केल्यामुळे, या अडथळे दूर केल्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीसाठी उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर नोंदणी केली असल्यामुळे तो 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 टप्पा लगेच होईल. मात्र या ठिकाणी आचारसंहितेची अडचण आहे. आचारसंहिता झाल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया ही पूर्ण केली जाईल, कारण उमेदवारांना चोवीस हजार जागा या ठिकाणी भरायच्या आहेत. आता मात्र या ठिकाणी दहा ते बारा हजार जागा निघू शकतात. त्यानंतर राहिलेल्या उर्वरित जागा ह्या पुढच्या टप्प्यामध्ये भरल्या जातील. बघा काय म्हणतात या बातमीमध्ये आपण जाणून घेऊया थोडक्यामध्ये. बघा, प्रतीक्षा संपली, अकरा हजार पदे भरणार, भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांना दिलासा. तारीख तेवीस राज्य शासनाच्या वतीने पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी आता जलद गतीने प्रक्रिया सुरू आहे. राज्यात अकरा हजार शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जाहिरात काढण्यासाठी शिक्षण विभागाची धावाधाव सुरू झालेली आहे. एस सी बी सी प्रवर्गातील उमेदवारांमध्ये जो असंतोष आहे त्यामध्ये बघा काय म्हटलंय, भरती प्रक्रियेत सहभागी न झाल्यास व शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्यास त्यास मुख्याध्यापक, संस्थाचे अध्यक्ष आणि सचिव जबाबदार राहणार आहेत, असे अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. एस सी बी सी वर्गाला राज्यातील बऱ्याचशा ठिकाणी भरतीसाठी काही जागा शिल्लक नसल्याची प्रकरणे उघडकीस आली आहेत. त्यामुळे काही उमेदवारांकडून संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी पुढच्या टप्प्याविषयी काय सांगितलेलं आहे. भरतीसाठी आरक्षणनिहाय संधी. भरतीसाठी दोन दिवसात पवित्र पोर्टलवर बिंदू नामावली व जाहिराती अपलोड करण्याची कामे संस्थेकडून पूर्ण होतील. दहा हजारांच्या पुढे जेवढ्या जास्तीत जास्त जागा उपलब्ध होतील त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची धडपड सुरू आहे. उर्वरित जागांची भरती दुसऱ्या टप्प्यात करण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. लवकरच जाहिराती प्रसिद्ध करण्यात येतील. भरतीसाठी आरक्षणनिहाय सर्वांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, अशी माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी दिलेली आहे. मित्रांनो, या सर्व बातम्या, ही माहिती शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची वाटली म्हणून मित्रांनो यावर आपण व्हिडिओ बनवला. अशाच शिक्षक भरतीच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन अशी व्हिडिओची सूचना किंवा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही शिक्षक भरतीविषयी नेहमी अपडेट राहाल. धन्यवाद.